मी सोडवलं तुला संस्कृती. तुला भूताने पकडलं होतं, माहितीये का तुला? हा, तुला पकड.
संस्कृती, ए संस्कृती.
हे कोणतं भूत आहे रे बाबा? अरे, हे तर लाली खाऊन बाय रे बाबा. मायो. संस्कृती भूत आहे रे बाबा. संस्कृती भूत झाली रे बाबा. माझं शर्ट सोडते. अरे शर्ट, अरे माझा हात, अरे माझा हात, काय केलं रे? माझा हात खाल्ला रे. संस्कृतीने माझा हात तोडला रे बाबा. संस्कृती माझा हात तोडला रे. हे भूत बनले संस्कृती. संस्कृती, अरे मला सोड, सोड. माझा हात एक, माझा एक हात, माझा एक हात तोडला भूताने, माझा हात तोडला. माझा पाय नको, पाय नको, सोड माझा पाय, सोड, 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 खाऊ नको माझा पाय. अरे बापरे, अरे बापरे, हे अशी का करते रे बाबा? अरे बापरे, संस्कृती, संस्कृती, अरे बाबा, संस्कृती कुठे आहे माझी? सांग, माझी संस्कृती कुठे आहे? सांग, सांग. माझ्या संस्कृतीला खालीस तू. कुठे आहे माझी संस्कृती? कुठे आहे माझी संस्कृती? नाही आहे संस्कृती माझी. कुठे गेली संस्कृती? तू काय केलीस माझ्या संस्कृतीला सांग. गायब केलीस तू माझ्या संस्कृतीला. माझ्या संस्कृतीला गायब केलं रे बाबा. अरे बापरे, हो, जीभ काढायला लागली रे बाबा. अरे बापरे, अरे जीभ कशी करायला लागली रे बाबा भूत. आई, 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 मला वाचव आई, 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 मला वाचव आई, वाचव आई. भूत बघ कसला. संस्कृती कुठे आहे आपली? संस्कृती नाहीये. संस्कृती तुझ्या अंगात काय ग? ही अशी का करते रे बाबा तू? मयू, तू पायाने चालायला लागे तू. मयू, अरे बापरे, हे कशी चालायला? सोड, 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 माझा हात, माझा हात सोड. अरे खाऊ नका रे माझा हात. माझा हात. अरे बापरे.
माझा हात, अरे बापरे, हातच नाही माझा. या भूताने माझा हात खाल्ला वाटतं. अरे बापरे, माझा हात दे मला. माझा हात काय केलास तू? माझा हात दे मला. मला माझी मम्मी मारल मला. मयो बापरे, टकल्या, अरे टकल्या, हो ते तिथं बसलंय. अरे संस्कृती, हो उठला, उठला रे टकल्या, टकल्या, टकल्या उठला रे बाबा, टकल्या. अरे बाबा, अरे रे, उड्या मारतोय रे बाबा भूत रे. संस्कृती टकली रे बाबा रे, संस्कृती, संस्कृती मा सोड, सोड संस्कृतीला माझ्या, सोड. तुला लई मारीन मी. संस्कृती सोड, माझी संस्कृती कुठे आहे बोल. गायब करणं माझी कशी संस्कृती मला पाहिजे, संस्कृती मला दे. सोड माझ्या संस्कृतीला, सोड. कुठं आहे माझी संस्कृती? सोड, सोड माझ्या संस्कृतीला. पळू नको जाऊ, पळू नको जाऊ तू. सोड, सोड माझ्या संस्कृतीला, सोड, पळू नको तू. सोड, सोड, सोड माझ्या संस्कृतीला, सोड, पळू नको तू. अरे किचनमध्ये पळाली, किचनमध्ये. माझ्या संस्कृतीला सोडत नाही, काही नाही. कुठे गेली ती? किचनमध्ये जाऊन बसली. हा वहिनी, वहिनी कुठे गेली ती? तुम्हाला भीती नाही वाटत का बाबा? हा हा, कुठे गेली बाबा? हो, इथंच आहे रे बाबा. माझ्या संस्कृती सोड, माझ्या संस्कृतीला सोड तू, माझ्या संस्कृतीला सोड, तुला सोड, माझ्या संस्कृतीला सोड सांगतोय तुला, नाही तर लय मारणार तुला मी. संस्कृती सोड तुला, संस्कृती पळू नको जाऊ तू. तुला आता मी, तुला तर सोडणार नाही तुला मी आता. हा, तुला मी सोडणार नाही. तू पळतेस ना, तुला जय बाप्पाची फोटो देणार तुला. बघ, टकल्या पण बोलतोय, टकल्या पण बोलतोय तुला सोड म्हणून. तुला आता मी सोडणार? हा, मग तुला तर जय बाप्पाची फोटो दाखवणार मग तुला आता आम्ही. अरे परत आली रे बापा, या आरशात बघायला लागली बापा. आता जय बाप्पाची फोटो देणार. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, जय महालक्ष्मी नमः, ओम. आता तुला लक्ष सोड माझ्या संस्कृतीला. जय महालक्ष्मी, हा, जय लक्ष्मी नमः. पळाली, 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 पळाली संस्कृती, संस्कृती पळाली, पळाली. हा, गेली संस्कृती. संस्कृती बाप्पा भेटली आम्हाला. आई, आई, हा संस्कृती आली बघ, आलं बघ संस्कृतीला मी सोडवून आणलं मी. हो, हा संस्कृती बघ कशी करत होती पहिले, आहे ना? आता बघ कशी आता हसायला लागली आता. हा हा, आम्ही सोडवलं तुला संस्कृती. तुला भूताने पकडलं होतं माहिती आहे का तुला? हा, तुला पकडलं होतं भूताने. तू कशी पण करायची येडेसारखी.
तुला मग मी आहे ना, जे पप्पाचे फोटो दाखवला, जे पप्पाचे फोटो दाखवला, मग निघून गेली ती. हा, आहे की नाही? कोण माझं लेकरू का, माझी संस्कृती का. हा, आता खेळ आता. हा.